श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी भक्त हो, मार्गशीर्ष महिना चालू होत आहे. मार्गशीर्ष महिना हा सर्वश्रेष्ठ असा महिना मानला जातो. व्रतवैकल्यांसाठी हा मार्गशीर्ष महिना खूप खास असतो. वर्षातून एकदा येणारे महालक्ष्मीचे गुरुवार व्रत हे या महिन्यामध्ये केले जाते. सुखसमृद्धीदायक, ऐश्वर्यदायक असे या गुरुवारच्या महालक्ष्मीच्या व्रताला या महिन्यामध्ये खास महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी महालक्ष्मी मातेचे व्रत करतात. त्यासाठी अनेक स्त्रिया उपवास करतात. लक्ष्मी मातेची पूजा करून, कथेचे पठण करून शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करतात. हे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, घरामध्ये सुखशांती नांदते. आपल्या घरी सुखशांती, अखंड लक्ष्मी नांदावी, तसेच आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या असतील तर आपण या व्रताला पूर्ण मनोभावाने आणि विश्वासाने करावे. माता महालक्ष्मीचा तुमच्यावर नक्कीच कृपाशीर्वाद प्राप्त होऊन तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील आणि तुमच्या घरी लक्ष्मीचे आगमन होऊन तिचा वास सदैव राहील. तर या मार्गशीर्ष व्रताची मांडणी कशी करायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बेल बटन नक्की दाबा. चला तर सुरुवात करूया. मार्गशीर्ष गुरुवार व्रताची मांडणी कशी करायची ते जाणून घेऊयात.
मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी आपल्याला हे महालक्ष्मी मातेचे व्रत करायचे असते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार किंवा पाच गुरुवार येतात. ते चार किंवा पाच गुरुवार आपल्याला अशा पद्धतीने देवीची मांडणी करून व्रत करायचे असते. मनाने, शुद्ध मनाने व्रतस्थ राहून देवीची मनोभावे पूजा अर्चा करायची असते. या व्रताला केशरी व्रत असेही म्हणतात. पूजा करताना कोणत्याही रंगाचे धूत वस्त्र आपल्याला नेसायचे असते. गुरुवार हा श्री दत्तगुरूंचाही दिवस आहे, त्यामुळे त्याला आणखीनच महत्त्व आहे. पूजेसाठी आपल्याला एक चौरंग किंवा मोठा पाट घ्यायचा आहे. आपण देवीचा जो घट बसवणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला पाच झाडांच्या डहाळ्या किंवा पाच झाडांची पाच पाने घ्यायची आहेत. इथे मी पाच झाडांची पाच पाने घेतली आहेत आणि इथे दोन नागवेलीची पाने घेतलेली आहेत. दिवा आणि उदबत्ती. देवीच्या घटाखाली ठेवण्यासाठी तांदूळ, पूजेच्या साहित्यामध्ये अक्षता, कुंकू, हळद, प्रसादासाठी शेंगदाणे, साखर, कापूर, दुर्वा घेतलेले आहेत. दोन दुर्वांच्या जुड्या घेतलेल्या आहेत मी. पैसा, सुपारी, काही फुले आणि वेणी घेतलेली आहेत देवीला घालण्यासाठी. चौरंगावर अंथरण्यासाठी लाल रंगाचे वस्त्र.
देवीचा घट सजवण्यासाठी, देवीचा घट बनवण्यासाठी इथे एक पाण्याने भरलेला गडवा घ्यायचा आहे, एक नारळ, आपल्याला देवी महात्म्याची पोथी हवी आहे. त्यानंतर श्रीयंत्र असतं देवीचं, त्याच्यावरती त्या श्रीयंत्राचा फोटो किंवा बाजारामध्ये अशा पद्धतीचे श्रीयंत्र मिळतात ते घ्यायचे आहेत. देवीचा पोशाख आणि देवीला काही अलंकार मी इथे घेतलेले आहेत आणि इथे मी देवीचा मुखवटा घेतलेला आहे. अशा पद्धतीचे मुखवटे बाजारात भरपूर मिळतात, तुम्ही कोणताही एक मुखवटा घेऊ शकता. तो मुखवटा इथे मी घेतलेला आहे. देवीला ठेवण्यासाठी इथे मी पाच फळे घेतलेली आहेत. पूजेसाठी सर्वप्रथम आपण देवीचा घट बनवून घेऊयात. त्याच्यासाठी इथे मी पाण्याने भरलेला गडवा घेतला आहे. त्या गडव्याला आठ बाजूंनी मी हळद आणि कुंकू लावून घेणार आहे. गडव्याच्या आठही बाजूला हळद कुंकवाची बोटे ओढून घ्यायची. तुमच्याकडे जो गडवा अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता, तांब्याचा असेल तर तांब्याचाही घेऊ शकता. त्यानंतर गडव्यामध्ये पैसा आणि सुपारी टाकायची आहे. थोड्याशा अक्षता, फूल आणि दुर्वा आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जी पाच झाडांची पाने घेतलेली आहेत किंवा पाच झाडांच्या डहाळ्या आपण ज्या घेणार आहोत त्या आपण इथे त्याच्यामध्ये ठेवून घेणार आहोत. पाच झाडांच्या पाच फांद्या किंवा पाने आपल्याला याच्यामध्ये ठेवून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने पाने किंवा फांद्या ठेवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्याच्यावरती नारळ ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जो देवीचा मुखवटा घेतलेला आहे त्याला इथे मी कानातले आणि नथ घालून घेतलेली आहे. तो मुखवटा आपण या नारळाला लावून घेऊयात. त्यानंतर बाजारामध्ये देवीची वस्त्रे मिळतात ते आपण इथे देवीला परिधान करून घेऊयात. त्यानंतर देवीला आपण अलंकार घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण देवीला अलंकार घालून घेतलेले आहेत, मंगळसूत्र घातलेलं आहे. त्यानंतर देवीला पदर आपण इथे व्हायचा आहे साडीचा, म्हणजे ड्रेसवरती तिच्या मिळतो वस्त्रांबरोबर तो, आणि वेणी आपण वाहून घ्यायची आहे, देवीला वेणी घालायची आहे. अशा पद्धतीने आपला देवीचा घट पूर्ण तयार झालेला आहे. आता आपण चौरंगाची मांडणी करून घेणार आहोत. त्यानंतर आपण जिथे देवीचा घट मांडणार आहोत, जिथे देवी बसवणार आहोत ती जागा सर्वप्रथम झाडून पुसून गोमूत्र शिंपडून स्वच्छ करून घ्यायची, शुद्ध करून घ्यायची आणि त्यानंतर तिथे रांगोळी काढून घेतलेली आहे मी. त्या रांगोळीवरती आपण आपला चौरंग किंवा पाट जो काही घेतला आहे तो ठेवून घेणार आहोत.
त्यानंतर आपण चौरंगावरती लाल कापड अंथरून घ्यायचे आहे. इथे मी दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे आणि अगरबत्ती देखील लावून घेतलेली आहे, कारण आपण कोणतेही शुभ कार्य दीप प्रज्वलनाशिवाय करत नाही, त्यामुळे इथे मी प्रथम दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जी दोन विड्याची पाने घेतलेली आहेत ती आपण इथे ठेवून घेणार आहोत. म्हणजेच आपण श्री गणेशांची इथे स्थापना करणार आहोत. एक पैसा आणि त्यावरती सुपारी ठेवून घेतलेली आहे, त्याला हळद कुंकू वाहून घ्यायची आहे आणि अक्षता व्हायच्या आहेत. एक लाल रंगाचे फूल आणि दुर्वा वाहून घ्यायचे आहे. आपली गणेश स्थापना झालेली आहे. त्यानंतर आपण आता लक्ष्मीनारायणांचा फोटो इथे मी ठेवून घेणार आहे. जर तुमच्याकडे फोटो नसेल तर काही हरकत नाहीये किंवा फक्त लक्ष्मीचा फोटो असेल तरीही चालेल. तर फोटो मी इथे स्थापन करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर त्या फोटोच्या समोर एक छोटीशी तांदळाची रास करून घ्यायची आहे आणि ही जी आपण रास तयार केलेली आहे त्या राशीवरतीच आपण जो देवीचा घट तयार केलेला आहे तो ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे लक्ष्मी यंत्र ठेवायचे आहे घटाच्या समोर आणि त्याला हळद कुंकू वाहून घ्यायचे आहे. थोड्या अक्षता आणि फुलं अर्पण करायची आहे देवीला. त्यानंतर आपण जो खडी साखरेचा आणि शेंगदाण्याचा नैवेद्य घेतला आहे तो ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जी पाच फळे घेतलेली आहेत ती देवीला ठेवून घ्यायची आहे. आपली पूजेची सर्व मांडणी झालेली आहे. त्यानंतर बाजारामध्ये महालक्ष्मी अष्टकाचे पुस्तक मिळते महालक्ष्मी पूजेचे, त्याच्यामध्ये महालक्ष्मीची कथा आणि महात्म्य दिलेले आहे ते आपल्याला वाचायचे आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्येच आपल्याला महालक्ष्मी अष्टक दिलेले आहे ते देखील बोलायचे असते. हे पाहू शकता तुम्ही, इथे महालक्ष्मी अष्टक दिलेले आहे, कथा दिलेली आहे लक्ष्मी व्रताची आणि महात्म्य देखील दिलेले आहे. हे आपल्याला सर्व पठण करायचे आहे आणि त्यानंतर पठण झाल्यानंतर आपल्याला देवीची आरती करायची आहे.
करून झाल्यानंतर देवीला हात जोडून आपल्या मनातील इच्छा सांगायची आहे, ती इच्छा पूर्ण करण्याची विनंती करायची आहे. त्यानंतर साष्टांग नमस्कार घालावा आणि रात्री परत लक्ष्मीची पूजा करून गोड पदार्थांचा महानैवेद्य देवीला दाखवायचा आहे. आपण आपली ही आजची पूजा पूर्ण केली आहे, म्हणजे त्याच्या मांडणीपासून, साहित्यापासून तर ती पूजा कशी मांडायची, त्याची पूजा कशा पद्धतीने करावी हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. आता पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण ह्या पूजेची सांगता करतो, उत्तर पूजा करतो, तेव्हा देवीला हळद कुंकू व्हायचे आहे, अक्षता पुष्प अर्पण करायचे आहे आणि देवीला आरती करून आपण त्याची सांगता करायची आहे. सांगता केल्यानंतर आपण घटामध्ये ज्या पाच झाडांच्या डहाळ्या ठेवल्या आहेत किंवा पाच झाडांची पाने ठेवली आहेत, ती पाच पाने आपण आपल्या घरामध्ये पाच निरनिराळ्या ठिकाणी ठेवायची आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी पाच ठिकाणी ती पाने ठेवायची आहेत आणि ते पाणी जे आहे घटामधले, कलशातले, ते आपल्याला आपल्या झाडांना घालायचे आहे. त्यानंतर पूजा केलेल्या ठिकाणी तीन वेळा हळद कुंकू वाहून लक्ष्मीचे स्मरण करून नमस्कार करावा. अशा पद्धतीने शास्त्रोक्त विधीपूर्वक आपल्याला हे गुरुवारचे महालक्ष्मी व्रत करायचे आहे. जो कोणी या पद्धतीने हे महालक्ष्मी व्रत करेल त्याला महालक्ष्मी माता नक्कीच तिचा आशीर्वाद देईल आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करेल.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत ओम श्रीम श्रीये नमः.